नमस्कार, आज आपण मोजक्याच साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने भेंडी फ्राय कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: ओल्या खोबऱ्याचा किस, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या. तुम्हाला जर भेंडी फ्राय थोडं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण वाढवू शकता. कोथिंबीर, 1 चमचा हळद आणि 1 चमचा जिरं. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी आपण वाटण तयार करून घेऊयात. सर्वात प्रथम खोबऱ्याचा किस, लसूण, मिरची, जिरं, हळद, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. यामध्ये थोडं पाणी टाकून वाटण तयार करून घेऊयात. भेंडी फ्रायसाठी वाटण हे तयार झालेलं आहे. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी भेंडी कापून घेऊया. पहिला भेंड्याचं देठ काढून घेऊया. नंतर भेंड उभं कापून भेंड बघायचं आहे की भेंड चांगलं आहे का नाही आहे. त्यानंतर भेंड्याचे चार बाजूने काप करायचे आहेत, म्हणजे भेंड्यामध्ये वाटण व्यवस्थित असं भरता येईल. पुन्हा हेही भेंड आपल्याला असंच कापायचं आहे. कधी कधी आतून भेंड खराब असतं, म्हणून भेंडी व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व भेंडी कापून घेऊयात. सर्व भेंडी कापून झालेली आहेत. आता आपण भेंड्यामध्ये वाटण भरून घेऊयात. तुम्ही हे वाटण हातानेच भरा, म्हणजे ते व्यवस्थित असं भरलं जाईल. या प्रकारे भेंड्यामध्ये व्यवस्थित असं हे वाटण भरून घ्यायचं आहे. हे भेंडसुद्धा याच प्रकारे भरायचं आहे. सर्व भेंडी या पद्धतीने भरून घेऊयात. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी इथे मी तव्यामध्ये 2 पळी तेल टाकत आहे. भेंडी फ्राय तयार करण्यासाठी आपण जास्त तेल वापरणार नाही आहोत. तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे व गॅस हा मंद आचेवर ठेवून ही भेंडी आपण आता तेलामध्ये टाकून घेऊयात. ही सर्व भेंडी आपण या पद्धतीने तेलामध्ये टाकून घ्यायची आहेत.
सर्व भेंडी तव्यामध्ये टाकून झालेली आहेत. आता या भेंड्यांना 5 ते 6 मिनिटे फ्राय करून घेऊयात. 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही आपण एक एक करून सर्व भेंडी उलटून घेऊयात. या प्रकारे सर्व भेंडी उलटून घ्यायची आहेत. सर्व भेंडी ही उलटून झालेली आहेत. आता पुन्हा 5 मिनिटं या भेंड्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही सर्व भेंडी तव्याच्या साईडला ठेवूया, म्हणजे भेंड्यांमधलं सर्व तेल हे निघून जाईल व खाताना भेंड्यांमध्ये तेल लागणार नाही. अशा प्रकारे ही सर्व भेंडी आपण तव्याच्या साईडला ठेवून देणार आहोत. याच तेलामध्ये आपण ही भेंडी फ्राय करण्यासाठी टाकायची आहे. भेंडी फ्राय करण्यासाठी जास्त तेलही लागत नाही आणि जास्त वेळही लागत नाही. भेंडी फ्राय खाण्यासाठी देखील खूप चविष्ट लागतात. आता ही भेंडी 5 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही भेंडी आपण उलटून घेऊयात. 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही भेंडी तेल नितळण्यासाठी तव्याच्या साईडला ठेवून देऊयात. भेंडी फ्राय ही तयार झालेली आहेत. तुम्हाला भेंडी फ्रायची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला भेंडी फ्रायची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.